तिवसा तालुक्यात बिबट्याची दहशत पुन्हा समोर आली आहे. रघुनाथपूर, बसनापूर आणि वाठोळा खुर्द परिसरातील शेतशिवारात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा सतत वावर पाहायला मिळत आहे. ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांच्या चिंतेत आणखी भर घालत शुक्रवारी सायंकाळी ट्रॅक्टर नांगरणीदरम्यान बिबट्याचे अचानक दर्शन झाल्याने एकच खळबळ उडाली आहे.
तिवसा तालुक्यातील रघुनाथपूर, बनसारपूर, भाबोरा आणि वाठोडा खुर्द या गावांमध्ये गेल्या काही दिवसांपासून बिबट्याच्या हालचाली वाढल्या आहेत. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शुक्रवारी खांडेकर यांच्या शेतात ट्रॅक्टरने नांगरणी सुरू असतानाच अचानक बिबट्या समोर आला. ट्रॅक्टर चालकाला काही अंतरावर उभा असलेला बिबटा स्पष्टपणे दिसत होता. काही क्षण तो चालकाकडे रोखून पाहत राहिला. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर परिसरात अधिकच भीती पसरली. याच वेळी बनसारपूर परिसरात पोल्ट्री फार्मजवळ शेतकरी सागर मायकर आणि प्रदीप निवाड यांनाही बिबट्या समोरासमोर दिसला. जीवाची भीती ओळखून दोघेही शेतातील एका कोपऱ्यात लपून बसले. त्यांनी तातडीने मोबाईलद्वारे गावकऱ्यांना आणि वन विभागाला संदेश पाठविला. घटनेची माहिती मिळताच तिवसा वनाधिकारी डी.जी. जाभे आणि एम.डी. गवई यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी स्थलाच्या परिस्थितीची व्यवस्थित पडताळणी करून शिताफीने बचाव कार्य सुरू केले. काही वेळाच्या प्रयत्नांनंतर भीतीने थरथर बसलेल्या सागर मायकर आणि प्रदीप निवाड यांना सुरक्षित बाहेर काढण्यात वन विभागाला यश आले. शनिवारी सकाळपासून उंबरखेड, डेहणी, भाबोरा, वाठोडा खुर्द आणि रघुनाथपूर परिसरात वन विभागाच्या पथकाने प्रत्यक्ष पाहणी केली. ग्रामस्थांना घाबरू नका आणि सतर्क रहा असे आवाहन करण्यात आले.